नमस्कार, Silai by Shrawani या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण सहा कळीचा परकरची कटिंग आणि स्टिचिंग पाहणार आहोत. चला, इथे मी नेफ्याचा दोन इंचचा भाग वर सोडते आणि मापं टाकते. पूर्ण उंची तेहतीस अधिक एक चौतीस असं मी माप टाकलं आहे आणि तेच माप मी पुढे कंटिन्यू केले. हे करून मी एक रेष आखून घेते आणि ती रेष आखल्यानंतर इथे मी कमरेचा दु अर्धा भाग म्हणजेच बत्तीसची कंबर आहे, अर्धा भाग येतो सोळा. कंबर घेताना आपण लूजिंग घ्यायचे, म्हणजे अठ्ठावीस फिटिंगची कंबर आहे आणि चार इंच मी लूजिंग ठेवलेलं आहे. अशा पद्धतीने मी सोळा इंचची मार्किंग करून घेतले. सोळा इंचची मार्किंग करून घेतल्यानंतर मी इथे लाईन ड्रॉ करून घेते आणि लाईन ड्रॉ केल्यानंतर मी इथे कमरेचा बारावा भाग म्हणजे इथे अडीच अधिक अर्धा तीन इंच माप येतं आणि त्याच्यानंतर तेरा इंच जे माप राहिलेलं आहे त्याचा अर्धा भाग मी इथे दाखवल्या पद्धतीने मार्किंग करून घेते. याचा अर्धा भाग साडेसहा इंच आणि इथे मी जे तीन इंच वर घेतले त्याची दुप्पट म्हणजे सहा इंच हे मार्किंग करून घेतले मी आणि ह्या ज्या मार्किंग्स आहेत त्या मी जोडून घेते. इथे या दोन्ही लाईन मी ड्रॉ करून घेते. या मार्किंगची मी कॉर्नरला लाईन जोडून घेते. हे आपलं ड्रॉइंग मार्किंग तयार झालेलं आहे. हे आपल्या कळ्या आहेत, तिकडे दोन आणि मध्ये चार अशा कळ्या येतात, म्हणून तो सहा कळीचा परकर असा बोललं जाते त्याला. हे आपण आता कटिंग करून घ्यायचे. दाखवल्या पद्धतीने मी कटिंग करून घेते. ज्या लाईन्स आहेत एक अगदी सोप्या आहे, ज्या लाईन्स आहेत त्या कट करून घ्यायच्यात. हे मी कापून घेतले. हे आपल्या चार कळ्या झाल्या आणि ह्या साईडच्या दोन कळ्या अशा सहा कळी झालेल्या आहेत. हे मी मार्किंग करून घेते आतलं बाहेरचं.
ही इकडे कळी ठेवायची आणि ती तिकडे ठेवायची आणि मध्ये चार आहेत, अशा सहा मोकळ्या होतात. आता आपण ते शिवून घेऊ. दाखवल्या पद्धतीने स्टिचिंग करायचे आहे अर्धा इंचाचं. करताना आपण छोटी जी बाजू आहे ती वर घ्यायची आणि मोठी बाजू खाली घ्यायची, म्हणजे तुम्हाला बरोबर कळेल की कसं करायचं आहे आपल्याला ते. ही अशी अर्धा इंचाची मी शिलाई मारून घेते इथे. इथे मी शिलाई मारून सगळ्या ज्या कळ्या आहेत त्या जोडून घेते. छोटी बाजू वर ठेवायची आणि मोठी बाजू खाली ठेवायची, अशा पद्धतीने त्या स्टिच करून घ्यायच्या सगळ्या. ह्या सगळ्या शिलाई आपण मारून घेऊया आणि शिलाई मारल्यानंतर आपल्याला त्याच्यावरून दाब शिलाई मारायची आहे. या सगळ्या शिलाई मारल्यात मी. आता इथे दाब शिलाई मारायची आपल्याला. याच्यावरून दाब शिलाई मारून घ्यायची आहेत. अशा सगळ्या सगळ्या शिलायांवर दाब शिलाई मारून घ्यायच्या आपण दाखवल्या पद्धतीने. अशा मी आता ह्या मारून घेते सगळ्या. ते सगळ्या मारल्यानंतर आपल्याला वरचा नेफा जो आहे दोन इंचचा तो आपल्याला तयार करायचा आहे. ते तयार करताना मी आधी ओपनिंग करते. इथे सहा इंचची आपल्याला ओपनिंग ठेवायची आहे. इथे मी कट मारून घेतला आहे आणि आतमध्ये दुमडून शिलाई मारून घ्यायची आपल्याला. जेवढं सहा इंचाची मार्किंग आहे तेवढीच आपल्याला ती शिलाई मारून घ्यायची आहे. हे झाल्यानंतर आपल्याला नेफा घ्यायचा आहे. इथे मी पाच इंचाची पट्टी काढली. जेवढी आपला वरचा भाग आहे तेवढी आणि त्यात अर्धा इंच जास्त ही शिलाई मारण्यासाठी आपल्याला लागते.
इथे मी पाव इंच शिलाई मारून घेतले आणि ही शिलाई मारल्यानंतर आपल्याला तो आतून जोडून घ्यायचा आहे. ही आतली बाजू आहे परकरची, सरळवर सरळवर सरळ ठेवून म्हणजे आतल्या बाजूवर आपली सरळ बाजू ठेवून मी शिलाई मारून घेत आहे. इथे अर्धा इंचची शिलाई मारायची. इथे मी शिलाई मारून घेतले. शिलाई मारल्यानंतर आपला जो एक्स्ट्रा कापड आहे तो आपल्याला कट करायचा आहे, थोडासा ठेवायचा आहे आपल्याला, तिथे शिलाई मारायची आहे परत पाव इंचची. तिथे मी पुन्हा दुमडून पाव इंचची मी शिलाई मारून घेते. आणि तो भाग आता सरळ करून त्याच्यावर किनारी मारून घेते. दाखवल्या पद्धतीने जे आहे शिलाई आपली मार्जिन ती आतमध्ये टाकून वरून शिलाई मारून घ्यायची किनारी अगदी. हा आपला नेफा दोन इंचचा नेफा इथे तयार झालेला आहे. जो आपण वर सोडलेला तो इथे तयार झालेला आहे. आता आता हे झाल्यानंतर आपण पूर्ण सगळं एकत्र करून खालची जी लेवल करून घ्यायची, वर खाली थोडंसं होतं तर ती इथे मी लेवल करून घेते. हे झाल्यानंतर आपल्याला एक इंचची आपल्याला फ्रील लावायची आहे. त्यासाठी मी अडीच इंचची तुमच्या पद्धतीने जशी असेल तशी अडीच किंवा तीन इंचची पट्ट्या तयार करून घ्यायच्या आहेत आपल्याला. आणि कटिंग करून घेते त्या मी. या कटिंग केल्यानंतर जोडून घ्यायच्यात मधून. आणि मधून जोडून घेतल्यानंतर दाखवल्या पद्धतीने शिलाई मारून घ्यायची, म्हणजे ती हां असं करायचं आणि वरून शिलाई मारून घ्यायची आपल्याला पाव इंचची. इथे मी पाव इंचची शिलाई मारून घेतले आणि त्यानंतर आपल्याला परकरचा सरळ बाजू असेल त्याच्यावर ही पट्टी ठेवायची आणि तिथे पाव इंचची शिलाई मारायची आणि प्लेट्स तयार करून घ्यायचे आहेत आपल्याला. इथे मी प्लेट तयार करून घेते. हे मी इथे फ्रिल तयार करून घेते प्लेट्स टाकून.
फ्रिल झाल्यानंतर मी वरून दाब शिलाई मारून घेतले त्याच्यावर आणि आता आपल्याला साईड फिटिंगचं करून घ्यायचे. तो वरचा जो भाग आहे तो आपल्याला ओपन ठेवायचा आहे आणि तिथून अर्धा इंचाची शिलाई मारून घ्यायची आपल्याला. इथे मी अर्धा इंचाची शिलाई मारून घेतली. याच्यावर डबल शिलाई पुन्हा मारून घ्यायची आणि हा आपला सरळ परकर तयार झालेला आहे. सरळ करून घेते मी. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.